सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट. सेवानिवृत्तीनंतर मिळणारे निवृत्तीवेतन व इतर लाभ संदर्भात वित्त विभागाचा मोठा निर्णय. 22 मे 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. नमस्कार, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत सेवानिवृत्तीनंतर मिळणारे निवृत्तीवेतन व इतर लाभ संदर्भात मोठा वित्त विभागाचा निर्णय. संपूर्ण सविस्तर माहिती बघूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला ॲड होण्यासाठी सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतनाची प्रकरणे तात्काळ निकाली काढण्यासाठी वित्त विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता ह्यापुढे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन उपदान आणि निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण व इतर लाभ कर्मचाऱ्यांना विहित वेळेत मिळावे यासाठी नवीन ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. सविस्तर जाणून घेऊया. महालेखापाल ले अ 2 महाराष्ट्र नागपूर यांच्या कार्यक्षेत्राअंतर्गत असलेल्या छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, धाराशिव, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली ह्या एकूण 19 कार्यालयात महालेखापाल कार्यालय ले अ 2 महाराष्ट्र नागपूर यांच्याकडून निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश आणि अंशराशीकरण प्रदान आदेशाची मुद्रित प्रत physical copy of PPO, GPO and CPO दिनांक 1 जून 2024पासून निर्गमित करणे बंद करून त्याऐवजी आता EPPO, EGPO, ECPO ही नवीन प्रणाली सुरू करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. तसेच EPPO, EGPO, ECPOच्या digital कॉपीच्या आधारे अनुक्रमे निवृत्तीवेतन उपदान आणि निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण याचे प्रदान करण्यास देखील शासन मान्यता देण्यात आली आहे. यापुढे ह्या कार्यप्रणालीचा अवलंब करण्याचे निर्देश संबंधित विभागांना देण्यात आले आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन संदर्भात विकसित करण्यात आलेल्या ऑनलाईन प्रणाली ही राज्यातील मराठवाडा, विदर्भ व त्यानंतर उर्वरित जिल्ह्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांना ह्या नवीन प्रणालीद्वारे निवृत्तीवेतन संदर्भात पेन्शन, उपदान व इतर लाभ विहित वेळेत अदा करण्यात येणार आहे. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर होताच मोबाईलवर मिळणार SMS. आता नवीन प्रणालीनुसार आहार व संवितरण अधिकारी यांना सेवानिवृत्ती वेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयात सादर करताना सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा मोबाईल क्रमांक व ईमेल ID अचूक नोंदवण्याच्या सूचना देण्यात आल्या असून यापुढे महालेखापाल कार्यालयाकडून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्याबाबत निवृत्तीवेतनधारकाला SMS पाठवण्यात येणार. कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनविषयक लाभ मंजूर करण्यासाठी ही आवश्यक कागदपत्रे लागणार. कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतनविषयक लाभ मंजूर करण्यासाठी संबंधित आहारण व संवितरण अधिकाऱ्यांना नमुना अ, नमुना ब व नमुना 42 अ ह्या कागदपत्रासोबत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे छायाचित्र, फोटो व नमुना स्वाक्षरी स्पेसिमेन सिग्नेचर आणि आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायाप्रत ही आवश्यक कागदपत्रे सादर करावे लागणार आहे. ह्या विभागातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची निवृत्तीवेतनासाठी नवीन प्रणाली शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शालांत आदिवासी विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभाग, सामाजिक न्याय विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, कृषी विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, कौशल्य विभाग व उद्योजकता विभाग या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना ही नवीन प्रणाली लागू असणार आहे. शासन निर्णय पाहूया. ऑनलाईन नवीन प्रणाली 22 मे 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. सेवानिवृत्तीनंतरचा लाभ आता ऑनलाईन बाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. शासन निर्णयाविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांच्या स्वाक्षरी निघालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतो.